दोन अट्टल घरफोडी करणाऱ्या चोरट्यांना वणी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. तब्बल दोन लाख अडतीस हजार रुपये मुद्देमाल जप्त. वणी शहरात मागील काही महिन्यांपासून सराईत चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून चोरट्याच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्यामुळे वणी पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. यातील काही चोरी करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी अतिशय शिताफीने शोधून काढले व वणीत आणले. वणी शहरालगत सहारा पार्कमध्ये आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चोरी झाली होती. या घटनेतील दोन आरोपींना वणी पोलिसांनी अटक केली आहे. आकाश उर्फ गोलू दिलीप रेवडिया वयवर्ष एकोणतीस आणि पंकज श्रावण खोकरे वयवर्ष एकतीस असे आरोपींचे नाव आहे. दोन्ही राहणार हुडकेश्वर, जिल्हा नागपूर येथील असून आरोपी हे हातसाफ करण्यात अव्वल आहेत. पोलिसांनी आरोपी आकाश याला नागपूर कारागृहातून तर पंकजला भंडारा जिल्हा कारागृहातून प्रोड्यूस वॉरंटर ताबा घेऊन पोलिसांनी शुक्रवारला वणीत आणले. वणी शहरासह परिसरात दरोडा, हाणामाऱ्या, खून खराबा व सर्वात म्हणजे चोऱ्यांचे प्रमाण वाढल्याने पोलीस प्रशासनावर समाज माध्यमातून चांगलाच दबाव व प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. अशातच सहारा पार्क येथील शंकर किसन गुगुल व त्यांची पत्नी घर बंद करून कामावर गेले असता अज्ञात चोरट्यांनी दाराचे कुलूप तोडून अलमारीतील चार तोळ्यांची सोन्याची पोत, कानातले रिंग व पाच हजाराची रोख रक्कम असे एकूण एक लाख त्र्याहत्तर हजारांचा ऐवज लंपास केला होता. त्यामुळे घटनेचा तपास करताना पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज व नागपूर पोलिसांच्या मदतीने आरोपीची ओळख पटवून नागपूर व भंडारा कारागृहातून या दोघांना ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीने सहारा पार्क येथून चोरी केलेले सोन्याचे दागिने नागपूर येथील सोनाराकडे ठेवल्याची कबुली दिली. कबुलीवरून पोलिसांनी आरोपींना सोबत घेऊन नागपूर येथील मानेवाडा परिसरात स्थित सराफा दुकानात जाऊन चौतीस पूर्णांक आठशे वीस ग्राम सोन्याची किंमत दोन लाख अडतीस हजार रुपये जप्त केले. Wani news express bureau report.